सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आपल्याला अपार धनप्राप्ती हवी असल्यास रोज रात्री बोला एक चमत्कारिक मंत्र 11 वेळेस बोला. जर तुम्ही हा चमत्कारिक मंत्र बोलायला सुरुवात केली तर तुमचे एका रात्रीत नशीब बदलेल. आपण म्हणतो की रात्री तो स्टार झाला, त्याचप्रमाणे तुमचे नशीब बदलेल, म्हणजे तुम्ही सुद्धा एका रात्रीत स्टार होऊ शकता. जर तुम्ही हा मंत्र श्रद्धेने म्हटला, स्वामीवर विश्वास ठेवला तर तुमच्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल. जसे की आपल्याला धनाची अपेक्षा सर्वांनाच असते. धन पैसा कमवण्याचे अनेक उपाय देखील पूर्वपार चालत आलेले आहेत. प्रत्येकाला धन कमवण्यासाठी सोपे उपाय असावेत असे वाटत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही सोपे उपाय व एक मंत्र सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, या मंत्र उपचारामुळे पैसा आणि धन तुमच्याकडे आपोआपच यायला लागेल. या मंत्रामुळे पैसा आपोआपच तुमच्या घराकडे खेचला जाऊ लागेल. तुम्ही कधी स्वप्नातही विचार केला नसेल एवढ्या प्रचंड प्रमाणात पैसा, धन, संपत्ती तुमच्याकडे येऊ लागेल. पण तुम्ही हा मंत्र श्रद्धापूर्वक 11 वेळेस बोलला पाहिजे. रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला 11 वेळेस हा मंत्र जप करायचा आहे. मंत्र अतिशय साधा आणि चमत्कारिक मंत्र आहे. मंत्र असा आहे, ओम श्री सद्गुरु स्वामीनाथाय नमः. मंत्र परत एकदा ऐका, ओम श्री सद्गुरु स्वामीनाथाय नमः. रोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला 11 वेळेस हा मंत्र जप करायचा आहे. या मंत्र जपामुळे तुमच्या घरामध्ये पैसा येऊ लागेल आणि तुम्हाला सुख शांती लाभेल. एवढ्या प्रचंड प्रमाणात पैसा येईल की तुमच्याकडे कपाटसुद्धा तुम्हाला कमी पडेल. फक्त तुम्ही हा मंत्र श्रद्धेने बोला. आता आपल्याला उपाय काय करायचे ते पाहू. स्वामी भक्तांनो, दररोज महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र आणि अक्षदा आपल्याला व्हायच्या आहेत. तसेच महालक्ष्मी आणि विष्णू यांची देखील पूजा आपल्याला करायची आहे. आठवड्यातून एक दिवस उपवास करायचा आहे. सोमवारचा उपवास केल्यास धनाचे कारक चंद्रदेव प्रसन्न होतील. मंगळवार केल्यास माता लक्ष्मी व कुलस्वामिनी प्रसन्न होतील. गुरुवार केल्यास आपले स्वामी समर्थ महाराज प्रसन्न होतील. शुक्रवारचा उपवास केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होईल व धनाचा वर्षाव करील.
शनिवार केल्यास शनिदेव प्रसन्न होतील. रविवार केल्यास सूर्यदेव प्रसन्न होऊन आपल्याला सौभाग्याचे वरदान देतील. तसेच अनामिका बोटामध्ये सोने, चांदी किंवा तांब्याची अंगठी धारण करायची आहे. संध्याकाळी जवळील महादेवाच्या मंदिरात जाऊन आपल्याला दिवा लावायचा आहे आणि पौर्णिमेला चंद्रपूजन करायचे आहे. पौर्णिमेला श्रीसुक्ताचे पठण देखील आपल्याला करायचे आहे. यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता आणि रात्री झोपण्यापूर्वी 11 वेळेस हा मंत्रजप आपल्याला करायचा आहे. मंत्रजपामुळे व या उपायामुळे तुमच्या घरातील अडी अडचणी, दुःख, समस्या सर्व काही दूर होईल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मंत्रजपामुळे व उपायामुळे तुमच्याकडे धनाची समस्या दूर होईल. या मंत्रामुळे व उपायाने पैसा आपोआपच तुमच्या घराकडे खेचला जाऊ लागेल. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.